शहापूरमधील गट नंबर 468ची सकाळपासून मोजणी सुरू आहे. मोजणी सुरू असताना आपण पाहिलं की जे आंदोलक होते, ज्यांचा RTO कार्यालयाला विरोध आहे, त्यांनी हातात फलक घेऊन कपाळाला दंडाला काळ्या फिती लावून त्यांनी निषेध नोंदवला. त्याचबरोबर या RTO कार्यालयाला आपला कायमचा विरोध राहील असं सांगितलंय. आता आपल्यासोबत आहेत या RTO कार्यालयाला समर्थन करणारे आणि आमदार राहुल आवाडे यांच्या या कार्याला सपोर्ट करणारे येथील लोकप्रतिनिधी किसन शिंदे आणि दादा बाटले वगैरे आहेत. तर आपण यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्ही त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी शाळा आहेत, त्याच्यानंतर आरोग्य विभाग आहे आणि म्हणून आम्हाला या RTO कार्यालयाचा विरोध आहे.
बरोबर. मला एवढंच म्हणायचं आहे की ठरल्याप्रमाणे गेल्या 1 तारखेला आपली जिल्हाधिकाऱ्याबरोबर मिटिंग झाली. मिटिंगमध्ये दोन्ही वरची बाजू आपण सगळे ऐकून घेतली जिल्हाधिकाऱ्याने आणि आज 9 तारखेला मोजणी करायला ठरली होती. आणि मोजणी करताना तुम्ही सपोर्ट, सगळ्यांनी सपोर्ट करा. मोजणी झाल्यानंतर यावर परत याचा आपण बैठक घेऊन याचा निर्णय करायचा असं ठरलेलं आहे. असं ठरलेलं असताना परत अचानक आंदोलन करणं आणि काळ्या लावणं हे चुकीचं आहे. पहिला तर धरायला विषय मुद्दा शाळा असणं, आरोग्य विभाग असणं हे तर लय वर्षापासून इथं आहे. चौक हा हा जो गट आहे जवळजवळ 25 एकर आहे. 25 एकर असल्यामुळे भरपूर मोठा गट आहे. भरपूर गट मोठा असताना शाळा आहे, सगळा बरोबर आहे, परंतु शाळा सोडून सगळं सोडून जागा शिल्लक आहे मोठी. इकडे 80 फूट, इकडे 80 फूट रस्ता आहे, इकडे 60 फूट रस्ता आहे. त्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही असं आम्हाला वाटतंय. राहिला विषय मोजणीचा, मोजणी करताना आम्ही त्यांना आम्ही पण होतो, परंतु विरोधक फलक घेऊन जे होते, फलक घेता घेता त्यांनी लोकांना संभ्रम निर्माण केला की जागा मोजताना जागा खाली जरा जास्त प्रमाणात आहे आणि थोडी त्यात घरं पण आहेत. त्यांना त्यांनी सांगत होते की जागा तुमची जाणार आहे, तुम्ही घरं तुमची काढून घेणार आहेत. की असं कोणतीही गोष्ट होणार नाही. ज्या जागेवर जे आहे ते हाय ठेवूनच, म्हणजे जे घरं असतील, आता अग्निशमन दल असेल काय असेल, जे असेल ते ठेवूनच आपण RTO ऑफिसला पाठिंबा देतोय. आणि सगळ्यात विषय महत्वाचा म्हणजे विरोधक म्हणजे जे विरोध करणार आहेत त्यांना काय वाटतं, त्यांनी काय भांडवल करलात की इथला बाजार हटवणार. एकच बायकांना सांगायला की बाजार हटवणार आहे, बाजार हटवणार आहे, असं कोणतंही होणार नाही. बाजार असल्याशिवाय आम्ही RTO ऑफिसला परवानगी देणार नाही असं आमचं पण ठरलं. गाववाल्यांचं जे असेल आम्ही गाववालेच आहे. फक्त विकासाचं काम येत असताना चांगल्या कामासाठी विरोध करू नये अशी आमची भावना आहे. परंतु त्यांनी तसं न करता आगामी राजकीय असेल किंवा वैयक्तिक असेल या फायद्यासाठी विरोध करतायत. हे असं न करता सर्वांनी मिळून गावाचं ते काम चांगलं होतंय. गावात जर RTO office आलं तर गावाचा विकास होणार आहे. गावाचा विकास म्हणजे होणार आहे म्हणजे गावाला आपलं महत्व वाढणार आहे, गावाची वर्दळ वाढणार आहे, गावाचा उद्योगधंदा वाढणार आहे. हे मी पहिला पण सांगतो, आम्ही सांगत आलोय. याचा गैरसमज न करता सगळ्यांनी मिळून आपण RTO ऑफिसला सपोर्ट करूया आणि RTO office होऊ द्या असं आमची इच्छा आहे.
एकूण क्षेत्रफळ किती आहे जागेचं?
एकूण क्षेत्रफळ 25 एकर 32 गुंठ आहे टोटल. यामध्ये फक्त आपल्याला 5.5 एकर RTO ऑफिससाठी पाहिजे आणि ही जागा ते रिकामी होती आणि ह्याचीच पहिला मोजणी करायसाठी लोक आलती. फक्त 10 एकर 11 एकर जागा रिकामी जी आहे सरकारच्या ताब्यात, तेवढीच रिकाम, परंतु त्यांना विरोध झाला. विरोध झाल्यामुळे ही सर्व जागा मोजण्याची मागणी त्यांनी विरोधकांनी केली, म्हणून ही जागा सर्व मोजली आहे. हे पहिला सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. बाजारची असू दे किंवा बाजारसाठी आणि राहिल्या ज्यावेळी यात्रा असत्या, यात्रेसाठी राखीव ठेवावी. राखीव म्हणजे आरक्षण टाकावी यावर, ही कायमस्वरूपी त्या म्हसोबा यात्रा कमिटी म्हणून त्यांच्या नावावर करावी. शाळेची असेल शाळेच्या नावावर करा, ट्रस्टच्या नावावर करावी. आणि मेघराजा म्हणून मेघराजा असेल किंवा धनगर समाजाची जागा ती आहे, त्या दोघांना पण आम्ही त्यांच्या ताब्यात असते सगळं ते. म्हणजे
आता त्या जागेवरती शासनाचं आरक्षण आहे, शासन कसं ते नावावर करून देईल?
नावावर करायला नाही, राखीव आमच्यासाठी ठेवावा असं त्यासाठी काय पर्पज. आमची मागणी काय आहे, कायमस्वरूपी राखीव करावी, दुसरं कोणतेही अन्य कोणीही मागणी करू नये.
जसं आता आहे तसं राहू दे.
कारण काय वाले जागा सगळी रिकामी दिसते शापूरलाच, आणि ज्योती उडते शापूरला जागा द्या. वैयक्तिक पण जागा ही साहेब माहिती मागितल्या 2 एकर जागा वैयक्तिक.
आता ते त्या ठिकाणी ह्याच म्हणजे ड्रेनेज लाईनसाठी खुदाईसाठी काम करणाऱ्या लोकांसाठी जागा राखीव ठेवल्या, ती जागा व्यत्यय येणार नाही का?
ती जागा तुम्हाला ते गैरसमज सांगतो तुम्हाला, ती जागा त्यांना फक्त 2 वर्षासाठी दिल्या, राहण्यासाठी दिल्या. त्यांचे कामगार असेल राखीव
नाही, पण आताच आरटीओ कार्यालय आपलं प्रस्तावित आहे ना, जर प्रस्ताव मंजूर झाला तर 6 महिन्यात काम सुरू होईल, तर त्याची अडचण होईल काय?
ते असेल तर ते नगरपालिका ऐका, त्याची अडचण होणार, त्याचा निर्णय नगरपालिका घेईल. त्यांना अन्य स्वरूपात जागा देण्यात येणार का नाही ते आम्ही सांगू शकणार नाही. नगरपालिका ठरवावं की त्यांना जागा कुठं द्यायची किंवा काय करायचं, याचं त्यांनी नियोजन नगरपालिका करेल ना. आता आमचं काय म्हणणं आहे, ही जागा जी बाजारची आहे, बाजारसाठी राखीव ठेवा, कायमस्वरूपी राखीव ठेवावी.
एकूण जर बघितलं आपण की 2009ला ते जे वारणा प्रकल्पाची जी 8 एकर जागा आहे, एका धरणग्रस्ताला जागा दिलेली होती आणि ती दिलेली जागा मी आमच्या इथं आमच्याच कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं की जागा आज रोजी असं होतं की ती दुसऱ्या त्यांच्या धरणग्रस्ताच्या नावावर ट्रान्सफर होत होती, वैयक्तिक दिलेली जवळजवळ 8 एकर जागा ती माझ्या आमच्या कार्यकर्त्याच्या आमच्या माणसाच्या लक्षात आलं तर ती मला सांगितली. त्यावेळेला मी ही सगळी ह्या ह्याच्याबद्दलची कागदपत्र सगळी गोळा करून मी त्यावेळेला आमदार प्रकाश आवाडे होते, त्यावेळेला त्यांना ही सगळी कागदपत्र देऊन दिलो मी आणि ती ट्रान्सफर व्हायची त्यावेळेला वाचवली आणि ते वाचवून मी ती आपण जागा इथं शिल्लक ठेवल्या. म्हणजे आम्ही काय करतोय, आम्ही जरी करत असताना ह्या जागा आपल्या इथं राहायला पाहिजे ह्यासाठी आमची पण धडपड आहे. त्याच्यापेक्षा पण वेगळं आमदार साहेबांसंग बोलणं होत असताना प्रत्येक वेळा असं बोलणं झालंय की इथली जी जागा आहे ती यात्रेसाठी, कुस्तीच्या मैदानासाठी, शाळेसाठी आणि बिरदेव मंदिरासाठी ती राखीव ठेवावी. त्याचबरोबर माझं प्राधान्याने त्यांना मत आहे की ही जागा ते नावावर करूनच द्यावी. ते तुमचं आपल्या आमदार साहेब तुमची आपली सत्ता आहे, या सत्तेचा उपयोग करून त्याच्यावर घ्यावं. त्याचबरोबर इथं जे मंदिर आहे आता विठ्ठल मंदिर, ही पण जागा ही त्यांच्या ट्रस्टीच्या नावावर करावी. अशा हिशोबानं मी हे जर करून देत असाल तर आमचं तुमच्या RTO ऑफिसला आमची सहमती आहे, अशा हिशोबानं आम्ही आमदारांना ठामपणे सांगितलेलं आहे.
तर आपण विरोधकांचं देखील म्हणणं देखील जाणून घेतलं. त्याच्यानंतर सत्ताधारी असणाऱ्या मंडळी म्हणजे आमदार आवाडे यांच्यासोबत या आरटीओ कार्यालयाला समर्थन असणाऱ्या मंडळींकडून देखील जाणून घेतलं. एकूणच या मंडळींकडून सांगणं आहे की गावात येणाऱ्या एखाद्या चांगल्या विकासाच्या आड कुणी येऊ नये, याला समर्थन करावं, त्याच्यामधून गावाचं चांगलं होईल असं या सर्वांचं म्हणणं आहे. कॅमेरामन विकास गुरवसह मी विनायक कलढोणे.